महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाचा भंडारा चालू असतानाच एक बातमी आली, ती म्हणजे शिवसेना अपात्रतेचा निकाल. सुप्रीम कोर्टामध्ये याची सुनावणी झाली. जसं न्यूज चॅनल बातम्या वगैरे देतात तसं काही नाही, ठळक मुद्दे अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या निर्णयावर दोघांचा सुद्धा आक्षेप होता, पण काय झालं, शिंदे गट गेला हायकोर्टामध्ये आणि ठाकरे गट गेला सुप्रीम कोर्टामध्ये. त्यामुळे सुद्धा हा निर्णय थोडा लांबीवर गेला की या गोष्टीचा निर्णय देणार कोण, सुप्रीम कोर्ट देणार की हायकोर्ट देणार, त्यामुळे हा निर्णय थोडा लांबीवर गेलेला आहे. आता सुप्रीम कोर्ट काय म्हणाला आपण हे बघू. पहिला मुद्दा, शिंदे गटांनी याबाबत उत्तर द्यायची, ते पण 1 एप्रिलपर्यंत मुदत दिलेली सुप्रीम कोर्टाने. आता दुसरा मुद्दा, विधानसभेच्या अध्यक्षांनी हा जो निकाल लावलेला आहे त्यांनी यावर कोणत्या तपासण्या केल्या, त्यांनी या गोष्टीचा कोणता अभ्यास केला, कोणती कागदपत्रे तपासून पाहिली, हा सर्व अहवाल त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये सादर करायचा. त्यांनी कोणत्या गोष्टीचा अभ्यास करून हा निकाल लावलेला आहे याचा संपूर्ण माहिती, कोणती कागदपत्र तपासण्यात आली, काय गोष्टी होत्या, कोणत्या गोष्टीची चाचणी करण्यात आली, या सर्व अहवाल त्यांनी सादर करायचा. त्यांनी सुद्धा एप्रिलच्या पहिल्या आठवड्याच्या दरम्यान हे सर्व सादर करायचं आहे. आता आपण सर्व मुद्दे तर पाहिले, पण त्यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुप्रीम कोर्टाने विधानसभेच्या अध्यक्षांना पहिलं सांगितलं होतं की हा निकाल कशा पद्धतीने लागला पाहिजे. तर त्यांनी शिंदे गटाच्या वकिलांना काल एक प्रश्न विचारला की आम्ही सांगितल्याप्रमाणे, म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे हा निकाल लावलेला आहे का त्याच्या विरोधात लावलेला आहे. आपण जर पाहिलं तर नार्वेकर साहेबांनी जे मागच्या वेळेस याबाबत उत्तर दिलं होतं तर ते हे होतं की 1999मध्ये शिवसेनेची घटना ही त्यांनी पात्र ठरवली किंवा त्यांनी लक्षात घेतली आणि 2018मध्ये लिडरशिप स्ट्रक्चर जे होतं ज्यामध्ये उध्दव ठाकरे होते ते त्यांनी लक्षात घेतलं, तर ह्या दोघांचा मेळ बसत नाही आहे आणि त्यामुळे बहुमताकडे ते वळाले आणि त्या निर्णयावर किंवा त्या गोष्टीचा अभ्यास करून त्यांनी हा निर्णय दिला असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु आता शिंदे गटातील वकिलांना बरेचसे प्रश्न हे सुप्रीम कोर्टाने आता विचारलेले आहे, तर त्याबाबत त्यांना 1 एप्रिल किंवा एप्रिलच्या आठवड्यामध्ये याचं उत्तर देणं आहे. आता मला हे वाटते की जर कधी सुप्रीम कोर्टाला वाटलं की ह्या सर्व बाबतीचा, ह्या सर्व गोष्टीचा निर्णय हे सुप्रीम कोर्ट देऊ शकतं, तर निर्णय हा सुप्रीम कोर्टातून लागू शकतो पूर्णतः. तर एप्रिलमध्ये आता या गोष्टीचा निर्णय होणार किंवा त्यापुढे चालणार, पण सध्या तरी एप्रिलमध्ये ही गोष्ट गेलेली आहे, त्यामुळे आपण आता डायरेक्टली या मुद्द्यावर तरी एप्रिलला भेटू. ते पुस्तक एक मिनिट, हे पुस्तक तुम्ही वाचलेलं आहे की नाही माहीत नाही, कारण महाराष्ट्राचं राजकारण सध्या याच पावलावर चाललं आहे असं वाटतंय, विनोदाचा भाग. पण आता सध्या जर महत्त्वाचे मुद्दे जर पाहिले तर जागा वाटप, तर त्या विषयावर लवकरच काहीतरी बोलू आपण. नमस्कार.